आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अण्णा, अण्णा, चप्पल घातली नाही अण्णा.
चप्पल सोडलेले आहे. जोपर्यंत ही Sambhaji Brigade आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख म्हणजे अपमान थांबवत नाही, बंद करत नाही, तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही अशी मी शपथ घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने ही शपथ का घेतली तर ज्या ज्या वेळेस माझ्या पायाला चटके बसतील, ज्या ज्या वेळेस माझ्या माझ्या पायाला टोचल, त्या त्यावेळेस माझ्या मेंदूला क्लिक झालं पाहिजे, त्या त्यावेळेस माझ्या मेंदूला क्लिक झालं पाहिजे की माझ्या राजाचा अपमान हे असा क्षणोक्षणी होतोय. यासाठी मी माझी चप्पल सोडलेली आहे.
अण्णा, अण्णा, चप्पल घातली नाही अण्णा.
चप्पल सोडलेली आहे. जोपर्यंत ही Sambhaji Brigade आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख म्हणजे अपमान थांबवत नाही, बंद.
अण्णा, अण्णा, चप्पल घातली नाही अण्णा.
चप्पल सोडलेले आहे. जोपर्यंत ही Sambhaji Brigade आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख म्हणजे अपमान थांबवत नाही, बंद करत नाही, तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही अशी मी शपथ घेतलेली आहे. खऱ्या अर्थाने ही शपथ का घेतली तर ज्या ज्या वेळेस माझ्या पायाला चटके बसतील, ज्या ज्या वेळेस माझ्या माझ्या पायाला टोचल, त्या त्यावेळेस माझ्या मेंदूला क्लिक झालं पाहिजे, त्या त्यावेळेस माझ्या मेंदूला क्लिक झालं पाहिजे की माझ्या राजाचा अपमान हे असा क्षणोक्षणी होतोय. यासाठी मी माझी चप्पल सोडलेली आहे.
अण्णा, अण्णा, चप्पल घातली नाही अण्णा.
चप्पल सोडलेली आहे. जोपर्यंत ही Sambhaji Brigade आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख म्हणजे अपमान थांबवत नाही, बंद करत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.